हाय, मी Nitin Thorat. मी माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आलेलो आहे. मी आज एकटाच आलेलो आहे इकडे माझ्या जंगलात. बऱ्याच दिवसातून मी माझ्या जंगलात आलेलो नाही. त्याच्यामध्ये मला असं वाटतं का आज जावं घरी आहे तर जंगलात फिरून येतो आहे आणि बघूया आपण निसर्ग कसा आहे. झाडोट्या जो हिरवीगार आहेच, तो तुम्हाला मी दाखवणारच आहो थोड्या वेळात. कसं वाटतंय निसर्ग, वातावरण, हे मी सगळं दाखवणारच आहे तुम्हाला. तर मी इथनं असं बाईक घेऊन आलेलं आहे या रस्त्यातून पायवाटे. बघूया, इथं मी आता बाईक लावलेली आहे माझी. इथं शिवा नावाचा आमच्या गावातला गुराखी आदिवासी म्हणून. शिवा, शिवा, हाय. आणि हा स्पॉट आहे, याला काथोरी माल म्हणतात. पूर्ण असा एक माल आहे थोडासा, तर काथोरी माल म्हणून हा एकदम पूर्वीपासूनच त्याला नाव आहे. आता मी जातोय पुढे पुढे असं जंगलात. हा जंगल आहे, दोन दोन डोंगर आहेत आणि आता असं एक पुढे तलाव आहे जंगलातला. त्या तलावाच्या रस्त्याला मी चाललेलो आहे. मी तुम्हाला तिथे पोहोचल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेनच तलाव आमचा किती मोठा आहे. आम्ही या वैलातले उतरलो. हा वैलात बघा तुम्ही, अजून पाणी आहे, जंगलातला पाणी वाहतो. असं आलो मी या साईडला. आता मी तलाच्या बांधावर चाललो आहे असं चालत चालत त्या रस्त्याला. इकडे बाईक जाते असते सुमो. जरा कठीणच रस्ता आहे बाईकला पण. पूर्वी चांगला रस्ता होता थोडासा, म्हणजे कसं पावसाळ्यात मातीची झीज होऊन रस्ता खराब झाला आहे. तर मी तुम्हाला आता थोड्या वेळात तलाव दाखवणारच आहोत. मी बहुतेक तलावाच्या शेजारी चालेल आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतोय तलाव. तुम्ही आता बघू शकता. मी आलो आता तल्याच्या जवळच, तल्याच्या बांधावर तर आलेलोच आहो. हा इकडनं एक रस्ता आहे तल्याच्या बांधावर यायला. मी आता आलेलो आहे, बघूया. तल्यात असं भरपूर पाणी दिसतंय मला. त्याला असं भरपूर असं भरलेले पाण्याने गच्च. हा तल्याचा बांध. मी स्पॉट बघण्यासाठी खास आलेलो आहे, कारण आम्हाला परवाना इथे यायचं आहे राहुलच्या बर्थडे पार्टीला. सरण्या सगळ्या मुलांनी असं मित्र कंपनीने ठरवलं आहे का आपण तल्याच्या बांधावरच जाऊया. हे बघा, ही बी बोटी आहे इथं.
हा निसर्गरम्य असं याच्या डोंगरात, तीन डोंगरात तलाव आहे. बघा ना, तुम्ही बघू शकता काय निसर्ग आहे या. मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढे, तरी पण मी तुम्हाला दाखवतोय. आमच्या गावातला एक माणूस चंद्रकिसले म्हणून, तो त्याची म्हशी घेऊन आलेला आहे इथं चरण्यासाठी. पुन्हा आम्ही तलावाच्या कडेला आलेलो आहोत. इथं तुम्ही बघू शकता, पाण्याच्याच कडेला पुन्हा आलो मी. या स्पॉटने मी तुम्हाला दाखवतो आहे. बघा, पूर्ण गावाचं आमच्या तलाव जंगलातला. या म्हशी इथे चरतायत. आमच्या गावातले चंद्र किसले म्हणून गृहस्थ. हे बघा, हे रोज जंगलात येत आहेत इथे त्यांच्या म्हशी चारण्यासाठी. दिसतंय तुम्हाला, यांचं नाव चंद्र किसले म्हणून आहेत आणि येत आहेत म्हशी चारण्यासाठी जंगलात रोज. तुम्हाला दाखवलेलंच आहे माझ्या जंगलातला निसर्ग. तुम्हाला कसा वाटला असेल हे तुम्ही नक्कीच मला सांगा. फार मजा येते या निसर्गात असं फिरायला. आता सध्या वातावरण थोडंसं दमटच आहे, थंडी नसल्या कारणाने. मी तुम्हाला सांगितलं होतं का थंडी जरा कमीच झाली आता, वातावरणात थोडंसं चेंजिंग झालं आहे. मी आता तलावाच्या बांधावरच आहे. चांगला असं सावलीत उभा आहे, थंडावर आहे, चांगला निसर्ग आहे. मन कसं एकतर रमतं इथं ह्या निसर्गात जेव्हा आपण फिरतो वावरतो तेव्हा. तुम्ही बघू शकता असा निसर्ग, असा जंगलात फिरणं आरोग्याला चांगलंच आहे. आणि मी हे करणार अपेक्षा करतो आहे का नेहमी नेहमी मी येणार, या जंगलात फिरणार. ज्या ज्या दिवसाला मी घरी असणार, टाईम भेटणार, त्या दिवसाला मी जंगलात येऊन फिरणार. हे चांगलं आहे माझ्या आरोग्यासाठी, हे मला पण माहीत आहे. मी येणारच हे मी निश्चय करतो. आज मला इतकं निवांतपणे असं निवांत वाटलं इथं.
अजिबात कोणाचे कटकट वगैरे नाही आहे, शोर नाही आहे, फक्त पक्ष्यांची किलकिलाट, किलबिल आणि <clears throat> शांत वातावरण. शांतता सर्वकडेच आहे. तुम्ही बघू शकताय किती हा निसर्गरम्य आहे. जी खेडेगावात जंगलात जी मजा आहे, जे आरोग्य आहे, ते शहरात नाही आहे. शहरातले लोक अशी नाही आहेत, त्यांच्याकडे टाईमच नाही. त्या धावपळीच्या जीवनात माणूस हरवला आहे. पण जो खेडेगावात राहणारा माणूस हा नक्कीच हरवलेला नसेल तर तो जंगलात एक फिरून एक चांगलं असं जीवन जगतो.